नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत वारकरी संप्रदायात वैराग्याचा महामेरू म्हणून ओळखले जाणारे संत गोरोबा काका यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर यांच्या काळातील गोरोबा कुंभार हे एक प्रसिद्ध संत असल्याचे मानले जाते. त्यांच्याबद्दल सांगायचे झाले तर विठ्ठल हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख दैवत आणि पांडुरंगाचे असेच एक भक्त होऊन गेले संत गोरोबा कुंभार म्हणजेच गोरोबा काका. वारकरी संप्रदायामध्ये वैराग्याचा महामेरू म्हणून गोरोबा काका यांना ओळख आहे. संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांच्या काळात संत कवी गोरोबा काका यांचा जन्म उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर येथे झाला. आज या ठिकाणी भव्य मंदिर असून प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमेच्या एकादशीला या ठिकाणी भक्तांची गर्दी होते. तेर गावाला गोरोबा काका यांच्या घराण्याची परंपरा धार्मिक वृत्तीची व सदाचारी वृत्तीची होती. तेर येथील काळेश्वर या ग्रामदेवताचे त्यांचे घराणे उपासक होते. दोघे नवरा बायको कुंभारकाम व काबाडकष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. सदाचारी वृत्तीमुळेच तेर गावामध्ये माधव बुवांना संत म्हणून गावकरी ओळख होते. माधव बुवांना आठ मुले झाली. त्यांना झालेलं एक देखील मूल जगत नव्हतं. त्यांनी आपली आठही मुले काळेश्वराजवळील स्मशानभूमीमध्ये पुरली होती. पुढे कालांतराने परमात्मा पांडुरंग एका ब्राह्मणाचा वेश घेऊन त्यांच्या घरी आला. तेव्हा देवांनी त्यांना विचारले की तुम्ही दुःखी का आहात? माधव बुवांनी सांगितले की आमची आठ देखील मुले देवाने नेली म्हणून आम्ही खूप दुःखी आहोत. नंतर देवाने आठ मुलांना जेथे पुरले ती जागा दाखवण्यास सांगितले. माधवबुवांनी त्यांना काळेश्वर जवळील स्मशानभूमीत नेले व देवास आठही मुले कोठे पुरली ती जागा दाखवली. देवांनी सर्व मुलांची प्रेते उकरण्यास सांगितले. त्याप्रमाणेच माधवबुवांनी आठही मुलांची प्रेते बाहेर काढली. देवाने पाहिले व सात मुलांना आपल्या हाताच्या स्पर्शाने जिवंत केले व त्यांना स्वर्गामध्ये पाठवले आणि नंतर आठवा मुलगा जिवंत केला. तो देखील स्वर्गाच्या दिशेने मार्गक्रमण करावा लागला, परंतु देवाने त्यास जाऊ दिले नाही. भगवंताने त्याला आपल्या हातात घेऊन माधवबुवा रखुमाबाई यांच्या स्वाधीन केले. देव म्हणाले की तुला गोरीतून काढले आहे म्हणून तुझं नाव गोरोबा ठेवू. अशी एक आख्यायिका आहे की संत गोरोबा काका यांच्या चरित्रामध्ये महादेव बाळाजी कुंभार यांनी ही आख्यायिका सांगितलेली आहे.
संत गोरा कुंभार हे आपलं नित्य कर्म करत असताना देखील विठ्ठल नामामध्ये नेहमीच तल्लीन असत. कुंभारकाम करत असताना पांडुरंगाचे गुणगान सतत त्यांच्या मुखी असायचे. एकदा त्यांची पत्नी आपल्या रांगणाऱ्या मुलाला अंगणात ठेवून पाणी आणायला गेली. त्यावेळी अंगणात गोरा कुंभार माती तुडवीत होते. नाम संकीर्णात संकीर्तनात ते इतके तल्लीन झाले की रांगणारे बाळ त्यांच्याकडे येत असल्याचे देखील ते भान विरपून गेले. बाळ जवळ येऊन मातीच्या आळ्यामध्ये पडले आणि गोरा कुंभार यांच्या पायाखाली ते तुडविले गेले. याची जाणीव देखील त्यांना राहिली नव्हती. विठ्ठलाच्या भजनामध्ये तल्लीन झालेल्या गोरा कुंभार यांना तुडविताना मूल रडत असल्याचं देखील लक्षात आलं नाही. पाणी घेऊन आलेल्या त्यांच्या पत्नीने अंगणात आपल्या चिमुकल्याला शोधले, पण ते दे ते काही सापडलं नाही. तिचे लक्ष गोरा कुंभार तुडवीत असलेल्या मातीकडे गेलं. त्यावेळी ती माती अक्षरशः रक्ताने माखलेली होती आणि ते पाहून तिला अक्षरशः जीवाचा आकांत होऊन हंबरडा फोडावा लागला. प्रायश्चित म्हणून गोरा कुंभार यांनी देखील आपले दोन्ही हात तोडून घेतले. थोट्या हातांना हात फुटले. अशी पुढे एक गोष्ट झाली, ती म्हणजे हात तुटल्याने त्यांचा व्यवसाय पूर्णपणे थांबला होता. नंतर स्वतः विठ्ठल रखुमाबाई त्यांच्या घरी येऊन राहू लागले. आषाढी वारीच्या निमित्ताने संत मंडळी पंढरपुरास निघाली असताना वाटेत संत ज्ञानेश्वर आणि नामदेवांनी तेरढोकी येथून संत गोरा कुंभार आणि त्यांच्या पत्नीला देखील सोबत घेतले. संत ज्ञानेश्वरांसह सर्व संत मंडळी कीर्तन ऐकावयास बसली. संत गोरा कुंभार आपल्या पत्नीसह कीर्तनात बसले होते. त्या दरम्यान वारकरी पांडुरंगाचा नामगजर करीत असताना हात वर करून टाळ्या वाजवू लागले. गोरा कुंभार देखील अचानक भावूक होऊन आपले थिटे हात वर करून टाळ्या वाजवू लागले. त्या क्षणी त्या थोट्या हातांना हात फुटले आणि सर्वांना अतिशय आनंद झाला. संत मंडळींनी विठ्ठलाच्या नामाचा जय जयकार केला. पतीचे हात पाहून तिला समाधानाचे भरते आले. तिने चालू असलेल्या कीर्तनातच पांडुरंगाची प्रार्थना केली की हे पांडुरंगा, माझे मूल पतीच्या पायी तुडवले गेले, त्यामुळे आम्ही फार दुःखी कष्टी आहोत. तुला माझी करुणा येऊ दे रे, माझे मूल मला परत दे. ती पुन्हा पुन्हा विनवणी करू लागली आणि काय आश्चर्य, त्या कीर्तनामध्ये चिखलात तुडवले गेलेले तिचे बाळ रांगत रांगत तिच्याकडे येत असल्याचे तिने पाहिले. आनंदाच्या भरात तिनं बाळाला कडेवर उचललं. सगळ्यांनी विठ्ठलाच्या नामाचा जयघोष केला. ही आख्यायिका किरण बनसोडे यांनी सांगितलेली आहे.
मंदिरामध्ये पाण्यावर तरंगणारी अशी एक वीट आहे. गोरोबा काकांना पांडुरंगाचं वरदान होतं की त्यांनी बनवलेली एकही वीट पाण्यामध्ये बुडू शकली नाही. अशी आख्यायिका सांगितली जाते की तेरला येणारे अनेक भक्त तरंगणारी वीट भाळी लावतात. अनेक भक्तांनी येथील विटा मोठ्या श्रद्धेनं घरी नेऊन देवाऱ्यामध्ये पूजलेले आहेत. संत गोरोबा काकांची यात्रा प्रत्येक वर्षी भरते. या यात्रेसाठी जवळपास पंचेचाळीस ते पन्नास वारकरी दिंड्या सहभागी होतात. लाखो भाविक यात्रेस हजेरी लावत असतात. उस्मानाबाद शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तेर या गावी प्राचीन संस्कृतीच्या पाऊलखुणा आज देखील स्पष्टपणे जाणवतात. प्राचीन काळामध्ये परदेशाशी व्यापार संबंध असलेले हे गाव प्रख्यात राष्ट्रीय संत गोरोबा काका कुंभार यांच्यामुळे महाराष्ट्राला ज्ञात आहे. संत गोरोबा काकांचा जन्म या ठिकाणी झाला होता. शके बाराशे एकोणचाळीस चैत्र कृष्ण त्रयोदशीला संत गोरा कुंभार यांनी समाधी घेतली. त्यांचे समाधी मंदिर उस्मानाबाद जिल्ह्यातील तेरढोकी या गावी आहे. त्या ठिकाणी असलेलं त्यांचं घर आणि मूल तुडवलेली जागा आज देखील भाविकांना पाहता येते. संत गोरा कुंभार नावाचा मराठी चित्रपट देखील येऊन गेला असून त्याचे दिग्दर्शन राजा ठाकूर यांनी केलं होतं. तर संत गोरा कुंभार नावाचे नाटक देखील मराठी रंगभूमीवर खूप गाजलेलं आहे. या नाटकामध्ये प्रसाद सावकार यांनी गोरोबा काकांची भूमिका केलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली भगत गोरा कुंभार नावाचा चित्रपट हिंदी भाषेत तयार करण्यात आला होता. या चित्रपटाचे दिग्दर्शन दिनेश रावल यांनी केले होते. हा पिक्चर देखील संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाहिला गेला होता. तर मित्रांनो, ही होती संत गोरोबा काका कुंभार यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.